नमस्कार मित्रांनो.
राम राम जेवा या.
सगळ्याचं जेवण झालं बघा इकडं मिस्त्रीचं झालं अन्नाचं झालं. भाऊजी जेवते तर एकटा अजून. कसं काय भाऊजी तुम्हाला एवढा उशीर टाइम लागला ब
आता बांधकाम करतोय की तू खास तुझ्यासाठी.
माझ्यासाठी खास. खरं बांधकाम लय मुश्किल येत ना आमचं झालंय. आता थोडं राहिले अजून. फरशी राहिले भांड राहिले बसवायचं. प्लास्टर पण होत आलाय आतला झालाय बाथरूमचा आंघोळीच्या. ह्याचा राहिलाय अजून. काय ते संडासचा राहिलाय अजून. एवढ्या मुश्किलीत नाही मिस्त्री साहेबांनी लय कामाची मदत केली बरं का. आम्हाला चाललं होतं सकाळी पळून पण ते यांनी थांबवून घेतलं. अं, मिस्त्री सुद्धा नानूच करत होतं ह्या वेळेस यायला आता. आम्हाला म्हणलं आठ दिवसाने येतो या तुम्ही लग्न बिग्न करून. आणि पुन्हा फोन केलं तर उचलं बिना तर यांनी घरी जाऊन अक्षरशः त्यांना आणलं या.
तुम्ही दररोज भांडा म्हणून ती उचलणार फोन
काय करायचं भांडण आता घरात हाय चालू तर आता काय करायचं जी खरं हाय ती हाय. भांडते ती त्यांच्या समोरच येऊन आता तर काय करायचं. होय मिस्त्री आज काय बनवायचं खायला?
काय तुम्ही बेत करतो म्हणला आणि केला नाही.
काल गुरुवार आहे म्हणला तुम्ही चालत नाही म्हणला काल चाललं होतं चिकन आणायला ते.
मालकानाच बेत करतो म्हणून घेऊन आले तर गोड बोलून आणि काय कशाच
करो करू मिस्त्री टेन्शन घेऊ नका. आता दिघंचीला गेलो म्हणजे घेऊन येतो येताना.
आता खाटखुटाचा बेत करू खाटखुटाचा.
भिवू नका फक्त काम तर अजिबात हालाई नाही
नाही ना.
चहा दोन चारदा देतो आम्ही पित नाही पण तुम्हाला देतो बरं का करून.
काय चहा पाणी ग- गार पाणी थंड पाणी सगळं काय पाहिजे ती
पाणी थंड आता डेराच आहे तेवढा फ्रीज नाही तुमच्यात.
ए फ्रीज पेक्षा डेऱ्यातलं पाणी चांगलं आहे.
हं.
काय अडचण नाही फक्त का कामावर अजिबात मी आता गेलो तरी पण मागं हलाय नाही मी आलो लगेच गेला दवाखान्यातनं घेऊन.
आणू लवकरच झोपली बघा आज. आज बघा नुसतं मला तर वाटतंय आज नको काय सला बिलान लावायला.
मी हाय अण्णा हाय काय हे
सलाईन लावा तुझ्या हातात आहे का?
हं.
जा आज येत नाही म्हणून का लगेच कोर्स पूर्ण करावा लागतो
चक्कर नाही येत आज हं. पैसे जायला लागले तर मुलकाचं अय, रक्त दोनदा दिलंय काढून त्या डॉक्टरला जर देऊन देऊनच कमी व्हायचं.
अजून एकदा रक्तचक्कर आहे.
ती माघारी बी देत नाही ती सोडत नाही ती सलाईनीतनं.
देऊन कमी होत नसत देऊन कमी होत नसतं.
ती घेते ते तिकडंच ती चक्कर आहे त्या मशनीत घालते तिकडंच ओतून देते ते
मग का तुझ्या अंगात सोडायचं वय अण्णा लेकीला असंच गेले का?
अहो पण माझं आधीच रगात कमी आणि ती अजून काढून घेते ती. जर वेळेस एक इंजेक्शन म्हणलं थोडं जातं त्यात. ते किती पाच पाच मिलीचं केवढं असतं एवढं असतं इंजेक्शन.
मग आम्ही काय लेख काय म्हणते रगात घेतोय डॉक्टर म्हणते.
आणि ते चेक करायला मग घेते ते.
कमी पडलं तर मामीच रागात भरू तुला तुला काय भेद आहे?
ते रक्तगट असतंय कोणा कोणाचं शेम शेम रक्तगट तुमचं आहे तर भावा भावाचं शेम. आम आमचं आहे तर जावा जावाचं एक पण जाव कुठली देते रगात आता.
आमचं वय पॉझिटिव्ह आहे इथं. वत रक्त सगळ्यांनी चालत आहे ना
नाही.
मग
ओ पॉझिटिव्हला ओ पॉझिटिव्ह लागतं या.
होय
तुम्हाला मी लागतं कुणाचं बी भेटतंय. तुमचं कुठलं आहे?
होच आहे
हे आमचं वय.
ओच रक्तगट सगळ्याला चालतं पण आपल्याला दुसरं चालत नाही
मग आपलं कुठलं आहे आपलं रक्त कुठं कुठलं आहे होच आहे ना
हो मग कुठला
नाही तुमचं वेगळं आहे आमचं आहे.
ए बी पॉझिटिव्ह आहे का आपला
हा.
ए बी असा
हा ए बी आहे
तुम्हाला तुमचं माहीत नाही कुठला या.
काय देऊ द्या
मग आम्ही लय तिखट केलं कारवण नको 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 साखर नको मला नाही नाही साखर चालत नाही मला
अहो तुमच्या चटणीचा आम्हाला अंदाज आला नाही साखर घ्या थोडी
आज त्यांना आंबटच खाऊ दे ती साखर खात नाही तर उष्णतेच.
साखर उष्णते पदार्थ आहे उष्णता वाढते
आव पाणी जास्त पेचाल की गोड खाल्ल्यावर.
राहू द्या राहू द्या खावा
पाणी फेर का
मग आंबा तर खावा ती वगैरे आबान दिलाय सकाळी.
का संपला की त्याला आता काय आहे खायला लगा हळदीला काही केलंय लगा काय भारी आहे रे
ती काय पडेल हाय दोघा पितळीत. हळद मीठ लावलं. आंबट हाय व म्हणून लावलंय त्याला.
असं आहे का?
जेवण संपत आलं की कारवण तिखट लागलं बघा
ते वाऱ्यानं रात्री पडलेलं.
आयला बरं आंघोळीच्या आधी लय काम लागलं गाडीने हा.
मग हत्तीसारखं वाघ आहेत म्हणजे
मग मिस्त्रीने आता आंघोळ करून जेवण केलं या. आंघोळीच्या आधी चहा आणि नुसतं तोंड दात घासत.
मग तोंड धुतलं तुम्ही
पुन्हा म्हणलं फ्रेश होऊन नुसतं जेवण करायचं. भाऊजीने बी आता आंघोळ केली. हे बी आता आंघोळ केली. उन्हाचं बरं आंघोळ करू वाटते या.
मग
उन्हाचं घाम घाम निघतोय अंगात
अगं आई जेवली का नाही आईची चौकशी काय केली का नाही
आई मी जेवलो मगाच. तुमच्या आंघोळ्या नव्हत्या ना.
बघ बर आई
बघ नाही तर आता आपले नाही तर पावले उपाशी राहील
आम्ही संघात जेवलो वा.
आईने मेरा चीज रुसून पळाली पुन्हा
आम्ही संघात जेवलो दोघे.
आम्ही संग जेवली
ए लेखीन जेवाय सुद्धा बोलवलं नाही म्हणेल पुन्हा
नाही पळत मी.
आईच करते खाते ना काय बोलवायचं आहे काय? आईच घालते सगळ्यांना जेवायला आता. जेवाय घालायसाठी आई आली इतक्या लांबनं.
मग काय
तुझी सेवा करायसाठी
हा? माझी सेवा करायला आली मी. माझी सेवा कराय हाय की नवरा हाय दीर हाय इथं. हातातलं काम घेते ती की वरून.
मिस्त्री काय मापा लागलाय
काय नाही
ते आता किती टाइम राहिला आहे किती टायमिंगमध्ये किती काम होईल मापत असते
नाही नाही मिस्त्री नाद कराय नाही
मिस्त्री या बारीने एकलंच आले आता बरोबर बंधुराजाला आणलं नाही.
नाही नाही बरं बंधुराज बेल कार सांग सांगितलं स्टोरी आहे बंधुराज म्हणलं अजिबात तुमच्या घराकडे फिराकणार नाही
ही कसं तर आपल्या गुरवून आणली
गेले वेळेस इट मिस्त्री ती बंधुराज म्हणला हे बाबा मला एखादी इट बीट बसली तर म्हणला सगळा गाणावर बसायची येतच नाही म्हणला नगच
मला म्हणलं टोंबा घेऊन आल्यावर बेवलो गेलो मी म्हणलं. खरंच मला वाटलं पडते ती काय म्हणलं घाबरलो मी लय.
पाडाय नाही तर पाडू बरी देते
हा, एवढे माणसं असताना पाडायची म्हणलं आणि एखादं ठीक आहे की म्हणलं उचलून आपण आज्यात देऊन कुठं तर ठेवू माणूस ती एवढं त्याला काय भेज आहे?
भ्यायचं नाही पण भेऊन तर राहावं लागतं या.
अगं असं भ्या घातल्या लय भ्या घालती ती.
होय.
भेज नाही कोणाला.
भ्यायचं नाही कुणाला.
बाद झालं भेज. सगळं आपण काय वाईट करतोय का? सगळ्यासाठी करतोय.
पण हे ह्या आठवड्यात
पण आज रात्रीचं ध्यान ठेवायला लागते बाथरूमवर. नाही आज रात्रीचं बाथरूम पडण्याची शक्यता आहे.
आता मजबूत झालंय आता नाही पडत.
तुला सांगितलंय का तुला सांगितलंय का तुझं
ध्यान ठेवायला लागते नाही एका वेळी ठोंब बांधलं आणि पडेल पडल.
मग तुला
नाही नाही मजबूत झालंय आता नाही काय टेन्शन आता प्लॅस्टर केलंय तीच उकरू बिकरून वेळ झालं.
का क- मी जागाच असतोय बारा एक वाजेपर्यंत.
ताज्यात ताज. बिचारा ही बाहेर सिक्युरिटी म्हणून जगतोय की.
हा. बारा एक वाजेपर्यंत काय चाललंय माणसाचं काय नाही
नाही पण ह्या आठ दिवसात काय झाले ते थांबतच नाही घरी उन्हाची वगैरे आजीकडेच पळते वगैरे आजी इथं आली नाही का ही वगैरे आजी आधी जाते घरी.
हं. व
अगं वगैरे आणली ना आंब ही खायला सुकवलंय.
नाही, आपल्याला दिले की सकाळी आबानं पडलेलं आंबा
तुला काय माहिती आहे
नाही नाही व व घरी आजी तिकडे घोलवली तीच बरं या हिथं मिस्त्री डोक्यात ताप.
हुडाकलं.
हिथं घरी आलं म्हणलं का मिस्त्रीला आकार चालू होतं या.
नाही वगैरे आजीला म्हणत असणार आहे पण तुमची नात लय कडू आहे असं तसं.
म्हणा ना म्हणली तर बाथरूमच तिला बाथरूमच तर मग कशी म्हणलं नाही दिलं देतो पंधरा हजार रुपये देतो म्हणलं. एकदा झाल्यावर पुन्हा काय ग?
हं, तुम्ही तर कॅमेरा चालू आहे म्हणा म्हणजे मग ती पुन्हा कळतंयच तिला.
हो होय होय.
तुम्हाला कसं कधी काय बोलावा
अण्णा अण्णा तुम्ही द्यायला होतो म्हणलाय पैसे दिला. ते तुम्ही जरा नाही दिला पैसे तुमच्यावर लय निभार डाव ठेवणार आहे एवढं लक्षात ठेवा.
नाहीतर जरा अवघड तुमचं काम अवघड आहे सुरू द्या सुरू द्या लेख आमची आहे, आम्ही समजून सांगू
लय निभार मला जण काय पुन्हा.
अण्णाला आईला नाही काय बोलत ती आपल्याला डाय पडली आहे. मला शिव्या देते पण त्यांना चांगलं म्हणते. ते म्हणते त्यांचं काय पै पाहुण्याचं काम आहे म्हणते. मला शिव्या देते म्हणते आई बापा हिला कामाला पुरणा ते बोलवून घेते म्हणते.
आजारी म्हणून बोलवली ती.
हम्म.
ढिल्ला पडू नको कणकण खा.
तुला पाहिजे का?
अरे काम करायचं म्हणून भाऊ म्हणतोय र.
झोपला
माझं बरोबर बसतो.
अरे मी केलं नाही का सांग बरं सकाळ धरणं. काय लागा?
गोळ्या खाल्ल्या का?
करून पण नाही म्हणताय.
हम्म? खाल्लं
मिस्त्री का लवकर हात धुतला तुम्ही?
नाही जेवण जाते मी आबा मागणं
होय. बरोबर
त्यांचं तेवढंच थोडं जेवण असतं.
बसलो
हा
आम्ही लवकर बसलो होतो आधी.
अण्णा आपलं निवांत झाले आता.
उन्हाचं काय काय
अण्णा महाग बघाय काय चाललंय त्यांचं.
येस येस काढलंय हातावर.
नाही ते काढ
ला कूलर पाण्याचं चालू कसे करून कशाला ठेवलाय रे?
नाही आवडले कुणीतरी आता फिरवलं बघा बघ
गुर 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 करतय. हा पाण्यात चालू कर.
तुमची पोरगी आहे काय मिस्त्री?
पान पोरगी झोपली आहे पाण्यात चालू कर.
नाही बाई.
बहिणीचे
ए नुसतं पंखा चालू कर. पोरगी झोपली आहे. हा आता गार वार लागते.
बिन पाण्यात येतंय वार.
मग आम्ही इकडे बसा पंख्यासमोर.
नुसते आता हे उचलायचंय पसारा.
ओतू लागते.